सातसंगतजी प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. सातसंगतजी, आपण सत्संगमध्ये एक गीत नेहमी गातो की आनंद येथे सर्व काळी आहे हो, संतांची तर रोज दिवाळी आहे हो. तसं पाहिलं तर बघा, हा जो दिवाळीचा जो सण आहे तो सण सर्व ठिकाणी सध्या सुरू आहे आणि खूप धूमधाममध्ये हा सण साजरा केला जातो. या सणाचं जे आध्यात्मिक महत्त्व आहे ते आपण समजून घेतलेलंच आहे, परंतु आपण या गोष्टीचं चिंतन करूयात की संतांची रोज दिवाळी कशी बरी असेल. आपण जर पाहिलं की भौतिक जग आहे आणि भौतिक जगामधले सगळ्या भौतिक गोष्टी आहेत आणि या भौतिक गोष्टीच्या दृष्टिकोनातून लोक विचार करतात की दिवाळी म्हणजे छान छान कपडे घातले, छान छान फटाकडे आणले, घर छानपैकी सजवलं, सुंदर केलं किंवा छान छान पदार्थ तयार केले, मस्तपैकी ते खाल्ले, त्याचा आनंद घेतला की दिवाळी छान पद्धतीने साजरी झाली. ही भौतिक लोकांची प्रतिक्रिया आहे. परंतु आपण आध्यात्मिक जगतामध्ये जगत असताना आपल्या मनाची जी अवस्था आहे ती अवस्था रोज दिवाळीप्रमाणे आहे का? विचार केला तर बघा, दिवाळी म्हणजे एक आनंदाचा सण असतो. त्यावेळी काय करायचं असतं आपल्याला? प्रत्येक क्षण आनंदामध्ये जगायचा असतो. मग अशा वेळी काय होतं, जो साधू संत असतो, जो परमात्म्याच्या वचनावरती चालणारा, सद्गुरूच्या वचनावरती चालणारा जो संत असतो, तो संत कसा असतो? तर तो संत असा असतो की जो सदा सर्वदा आनंदामध्ये जगणारा असतो. आणि ही आनंदाची अवस्था प्रत्येक संतांच्या मनाची असते. जर मन आनंदी तर सर्वत्र आनंदी आनंद आपल्याला दिसायला लागतो. म्हणून कुठेतरी समर्थ रामदास स्वामीसुद्धा म्हणून गेले की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आता ह्या सिद्धी कोणत्या आहेत? जर मन प्रसन्न आनंदी असेल तर काय होतं, आपल्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. आता सिद्धी ह्या शब्दाचा अर्थ काय आहे, जे आपण पाहिलेले आहे की तंत्रमंत्र करणारे किंवा जे साधुसंत असतात त्यांना वेगवेगळ्या सिद्धी प्राप्त होतात. कोणाला बोलण्याची सिद्धी प्राप्त होते, काहींना जे बोलतात ते त्यांचं खरं होतं कारण त्यांना बोलण्याची सिद्धी प्राप्त होते.
काहींना काय होतं, डोक्यावरती हात ठेवला आणि जर त्यांनी काय आशीर्वाद दिला तर तो आशीर्वाद खरा होतो, त्याची सिद्धी प्राप्त होते. काहींना मेलेले जे प्राणी असतात त्यांच्यामध्ये प्राण टाकून त्यांना जिवंत करण्याची सिद्धी प्राप्त असते. असे वेगवेगळे आपण पाहिलेले आहेत की जे मोठमोठे सिद्ध पुरुष असतात त्यांना वेगवेगळ्या सिद्धी प्राप्त असतात. मग त्याच्यामध्ये आपण हेही पाहिलेलं आहे की जे आपले सगळे साधू संत होऊन गेले त्यांनासुद्धा वेगवेगळ्या सिद्धी प्राप्त होत्या. मग आता त्याच्यामध्ये बघा ज्ञानेश्वर माऊली आहेत. ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनामध्ये एक प्रसंग असा आहे की ज्यावेळी ते रस्त्याने चालत होते, रस्त्याने चालत असताना त्यांचं ते म्हणजे रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत म्हणत ते चाललेले होते. आणि चाललेले असताना काय झालं, त्यांच्यासमोर एक प्रेतयात्रा आली. आणि प्रेतयात्रेमध्ये महत्त्वाचं काय झालं तर ती जो पुरुष, ज्या पुरुषाने शरीर सोडलं होतं त्यांची जी पत्नी होती त्या पत्नीला मळवट भरलेला, हळद कुंकू लावलेलं, हिरवी साडी घातलेली, खूप सारे दागिने घातलेले आणि ती पळत पळत तिला असं वाटलं की आता मी तर सती जाणार आहे, पण त्याच्या आधी मला काय करायचं आहे, या सिद्ध पुरुषाची जाऊन मला त्या ठिकाणी काय करायचं आहे, आशीर्वाद घ्यायचा आहे. म्हणून ती पळत पळत माऊलींकडे येते आणि माऊलींच्या पायावरती डोकं ठेवते आणि डोकं ठेवल्यानंतर सहज माऊली आशीर्वाद देऊन जातात, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. आता हा जो सिद्ध पुरुष आहे की त्यांचा एकही दिलेला आशीर्वाद खोटा ठरत नाही, असे सिद्ध पुरुष आहेत. त्यांच्या मुखातून हा आशीर्वाद सहज दिला गेलेला होता. मग त्यावेळी असं झालं की आता स्वयं भगवंतालाही प्रश्न पडला की आता काय करायचं, आता आपण काय करू शकतो. तर त्यालासुद्धा हा आशीर्वाद खरा ठरवावा लागला. कारण त्यावेळेस ते जे माऊली होते, माऊलींनी जेव्हा आशीर्वाद दिला त्यावेळेस ती स्त्री, त्या स्त्रीचा जो पती आहे त्या पतीला जिवंत करण्यासाठी परमात्म्याला त्या ठिकाणी पुढे यावं लागलं. परमात्म्याने ती शक्ती दिली माऊलींच्यामध्ये आणि माऊलींच्याकडून ते कार्य करून घेतलं की त्यांनी ती जो मेलेला पुरुष आहे त्यांनाही जिवंत त्यांना करता आलं. ही त्यांच्यामध्ये सिद्धी होती. परंतु जे माऊली आहेत, माऊलींच्यामध्ये जी सिद्धी होती ती सिद्धी त्यांना सर्व सिद्धी प्राप्त झालेली, परंतु त्यांनी त्या सिद्धीचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी नाही केलेला. पण आत्ता जे घोर कलियुग सुरू आहे या कलियुगामध्ये आपण पाहतो आहोत की खूप सारे सिद्ध पुरुष आहेतही, परंतु त्यांच्या सिद्धीच्या कुठे वापर करावा, कसा वापर करावा याचं मात्र जो विवेक आहे तो विवेक मात्र त्यांच्याजवळ नाही. आणि त्या सिद्धीचा वापर ते स्वतःच्या स्वार्थासाठी करत आहेत, पैसे कमवण्यासाठी करत आहेत. असे सुद्धा खूप सारे सिद्ध पुरुष आहेत, स्वतःच्या प्रसिद्धीसाठी करत आहे की लोकांच्यामध्ये माझं नाव व्हावं, माझी प्रसिद्धी व्हावी. परंतु जे आपले सर्व साधू संत होऊन गेले त्यांच्याकडे सर्वांकडे सिद्धी होत्या. आणि ह्या सिद्धी कधी प्राप्त होतात, ज्यावेळी आपण पूर्णपणे परमात्म्याच्या आठवणीचा आपल्याला एहसास म्हणतो ना आपण, तो प्रत्येक क्षण त्याच्या आठवणीमध्ये जगतो आणि स्वार्थबुद्धी आपली पूर्णपणे नष्ट होते, नष्टमोह आपण बनतो आणि इच्छा मात्रम अविद्या, आपल्या स्वतःच्या अशा इच्छा कोणत्या राहत नाही, आपल्या इच्छा सर्व संपुष्टात येतात आणि आपण आपल्या हृदयामध्ये करुणाभाव जागृत होतो आणि सर्व संपूर्ण सृष्टी ही माझीच आहे अशी जेव्हा भावना तयार होते, कारण ही उच्च कोटीची भावना आहे. जेव्हा आपण परमात्म्याशी कनेक्ट होतो त्यावेळेस परमात्म्याची जी बुद्धी आहे आणि आपली बुद्धी ही कनेक्ट होते आणि त्याच्यामध्ये जे भाव आहे, त्याचा जो स्वभाव आहे तो आपला स्वभाव बनून जातो. आपण आणि तो एक होऊन जातो. त्याच्यात आणि आपल्यामध्ये भेदच राहत नाही. तो जसा आहे ना तशीच आपलं. कोणीही जर आपल्याकडे पाहिलं ना तरी लोक काय म्हणतील, हा ना हा सिद्ध पुरुष आहे, एकतर असे म्हणतील, नाहीतर हा देव माणूस आहे असं म्हणतील. कारण देवाच्यात आणि त्याच्यामध्ये काहीच फरक पडले नाही. आता आपण पाहिलं की संतांचं बघा, जे एक त्यांची अशी स्टेज त्यांच्या जीवनामध्ये आली, लोकांनी त्यांना सुरुवातीला खूप त्रास दिला, परंतु एक स्टेज अशी आली की त्यांची देवाप्रमाणे पूजा होऊ लागली. का? कारण कुठल्या गोष्टीचं ते फळ होतं की जो प्रभू परमात्मा आहे त्याच्या ज्ञानाचा प्रचार प्रसार करण्याचं जे पुण्यकर्म आहे ते पुण्यकर्म त्यांच्याकडून होत होतं. आणि आपण बघा ना, कोणतीही गोष्ट करायची ना ती अगदी मनापासून करायची, वरवर कोणतीही गोष्ट करायची नाही. ज्यावेळी आपण अंतकरणापासून करतो ना ती गोष्ट, त्या गोष्टीमध्ये सिद्धी प्राप्त होते. म्हणजे बघा की समजा एखादा बघा, असे काही लोक आहेत की ज्यांना बोलताही येत नव्हतं, परंतु जेव्हा त्यांनी स्वतःवरती काम केलं आणि पूर्णपणे काम केलं स्वकष्टाने, ज्यावेळेस पूर्णपणे परमात्म्यावरती विश्वास आणि स्वतःवरही विश्वास, कोणतीही गोष्ट आपल्याला सफलता जर हवी असेल ना तर पहिली गोष्ट म्हणजे स्वतःवर विश्वास पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्यावरती विश्वास नाही तर परमात्म्यावरती विश्वास हवा आहे की तो करेल ना माझ्या आयुष्यामध्ये, तो माझ्या आयुष्यामध्ये हा बदल करेल, तोच देईल. आणि नंतर स्वतःवरती सुद्धा विश्वास, आत्मविश्वास असायला हवा की मी हे करू शकतो. बघा की आपली परमात्म्याला भेटण्याची तळमळ कशी असावी. बघा, एखादा मासा आहे, त्या मास्याला जर आपण पाण्यामध्ये ठेवले तोपर्यंत तो जिवंत आहे, पण जेव्हा आपण त्या पाण्यातून त्याला बाहेर काढतो, पाण्यातून बाहेर काढल्यानंतर काय होतं, तो मासा तळमळतो, त्याला पुन्हा पाण्यामध्ये जायचं असतो, तो किती तडफडतो, त्याला जीवन वाचवण्यासाठी त्याची जी किती तीव्र इच्छा असते, अगदी तशी इच्छा जर आपल्याला परमात्म्याला प्राप्त करण्यासाठी असेल ना तर परमात्मा आपल्याला 100% प्राप्त होतो. पण आपली तळमळ कशी आहे, आपण पाहिले की साधू संतांच्या जीवनामध्ये त्यांची तळमळ अशी होती, इतकी त्यांची तळमळ होती की त्यांना जोपर्यंत परमात्मा भेटत नाही तोपर्यंत ते अगदी वेड होऊन भक्ती करत होते आणि मग परमात्म्याला त्यांच्यासाठी यावंच लागलं. अगदी आपली सुद्धा अशीच भक्ती असायला हवी. आपण जर भक्तीला दुय्यम स्थान दिलं ना जीवनामध्ये तर भक्ती प्राप्त होत नाही, आपल्या भक्तीतून काहीच साध्य होत नाही.
पण आपल्या जीवनामध्ये जर आपण प्रथम स्थान भक्तीला, परमात्म्याच्या आठवणीला दिलं आणि दुसरं स्थान परमात्मा, त्याला आपण सखा बनवायचा, दोस्त बनवायचा, मित्र बनवायचा. बघा की आपण एखादा सखा दोस्त असेल तर त्याला आपण हर एक गोष्ट शेअर करतो. पण आपण भक्ती तर करतोय, पण प्रभू निरंकार प्रभू परमात्म्याला आपण हर एक गोष्ट शेअर करतोय का? त्याला आपण सांगतोय का? आपण प्रत्येक गोष्ट त्याला शेअर करतोय का? हे खूप महत्त्वाचं आहे. सद्गुरूला आपण एखादी गोष्ट शेअर करतोय का? सद्गुरूला शेअर केलं तरी निरंकार प्रभू परमात्म्यापर्यंत ती पोहोचत असते. सद्गुरूला सुद्धा आपण त्याच्यामध्ये निमित्त ठरवू शकतो. सद्गुरूलाही आपण हर एक गोष्ट सांगू शकतो. कोणतीही गोष्ट करू द्या, सद्गुरूला आधीच सांगा आणि मग नंतरनं पुढचं ती गोष्ट करण्यासाठी एक पाऊल पुढे उचला. आपोआपच आपल्या जीवनामध्ये बघा ना, सर्व काही सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला सफलता प्राप्त व्हायला सुरुवात होईल. आणि विशेषतः आपला जो विषय होता की आनंद येथे सर्व काळी आहे हो, संतांची तर रोज दिवाळी आहे. आपल्याला बघा आनंद कधी प्राप्त होतो? जीवनामध्ये जेव्हा आपल्याला प्राप्ती होते, कोणतीही गोष्ट असू दे, त्याच्यामध्ये जर प्राप्ती झाली, समजा आपण एका धंदा करायला टाकलेला आहे आणि त्या धंद्यामध्ये जर आपल्याला यश आले तर प्राप्ती मिळाली तर आपल्याला आनंद होतो. जर त्या धंद्यामध्ये लॉस झाला तर आपल्याला आनंद होत नाही. तसंच आपण भक्ती करतोय, भक्तीमध्ये जर आपल्याला काही साध्य झालं, आपल्याला काहीतरी त्याच्यामध्ये अनुभूती आली तर आपल्याला अजून उल्हास वाढेल, आनंद मिळेल. आणि मुळात भक्ती आपल्याला ही गोष्ट शिकवते की कशीही परिस्थिती असो त्याच्यामध्ये एक स्थिती, एकच स्थिती, म्हणजे आपण डामाडोल व्हायचं नाही. मग डामाडोल व्हायचं नाही, आपल्याला एकरस स्थितीमध्ये राहायचं. तर त्याच्यासाठी काय करायला लागेल, तर आपल्याला हे ज्ञान असणं गरजेचं आहे की माझ्या बाबतीत जे पण काही घडत आहे ते इतर कोणी घडवत नाही, ते माझं स्वतःचं, माझ्या पूर्वसंचिताचं फळ आहे. मी काहीतरी पूर्वी करून आलेलो आहे, त्याचं मला फळ आहे. आत्ताही जे काय मिळत आहे ते पूर्वकर्म आहे, या जन्मामधलं असेल, अगोदरच्या जन्मातलं असेल, काहीतरी आपलं पूर्वसंचित आहे. त्याशिवाय आपल्या हे जीवनामध्ये भोग आलेले नाही. मग आपल्याला पुढचं पाऊल काय उचलायचं आहे की कोणीही व्यक्ती आपल्यासमोर असू दे, त्याला विरोध न करता, त्याला त्रास न देता, त्याच्याशी निगेटिव्ह काही न बोलता आपण काय करायचं आहे, त्या व्यक्तीला माफ करायचे, उदार अंतःकरणाने माफ करायचं आणि पुढे चालायचे, क्षमा करायचे. ज्यावेळेस आपल्या मनामध्ये क्षमाभाव जागृत होतो ना, त्यावेळेस आपलं जीवनामध्ये यश यायला सुरुवात होते, आपल्या जीवनामध्ये सफलता यायला सुरुवात होते. उगाच का सद्गुरूंनी सुद्धा एवढं सांगितलं आहे की क्षमा हे एक असं शस्त्र आहे ना की त्या शस्त्राने आपण कशीही परिस्थिती असो त्या परिस्थितीवरती सहार करू शकतो. क्षमा करता आली पाहिजे, दुसऱ्याला क्षमा देता आली पाहिजे आणि स्वतःलाही क्षमा करता आलं पाहिजे. कधी कधी काय होतं, आपल्या स्वतःकडूनही अशा काही चुका घडतात आणि मग आपण स्वतःलाच माफ करू शकत नाही, तर इतरांना कसं माफ करणार? पहिल्यांदा स्वतःवरती प्रेम करता आलं पाहिजे, स्वतःला माफ करता आलं पाहिजे. आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये जे पण काही आतापर्यंत घडले ना, त्या सगळ्या जुन्या गोष्टींसाठी आपण स्वतःला माफ करायचं आणि स्वतःला माफ करायचं आणि पुढे चालायचं. कारण जोपर्यंत आपण स्वतःला माफ करू शकत नाही तोपर्यंत आपली प्रगतीचं एक एक पाऊल पुढं जात नाही. प्रगतीचं पाऊल जर आपल्याला एक एक पुढं पडायचं असेल ना, तर त्यासाठी आपल्याला स्वतःला माफ करता यायलाच हवं. स्वतःला माफ करायचं, मग नंतर ना इतरांना देखील आपण माफ करू शकतो. कारण इतरांना माफ करण्याची जी शक्ती आहे ती आपल्याला कशामुळे प्राप्त होते, तर याच गोष्टींमुळे प्राप्त होते. तर बघा सातसंगतजी, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण एवढं समजून घेऊयात की आपल्याला जर सुखी समाधानी व्हायचं असेल तर आपण इतरांना सहज क्षमा करता आली पाहिजे आणि आपल्या स्वतःलासुद्धा क्षमा करता आली पाहिजे. आज आपण हा व्हिडिओ इथेच थांबूयात. सातसंगतजी प्रेमाने बोलूयात. धन्य निरंकारजी.